वीस वीस बावीस बावीस वर्षाची मुलं आहेत, नऊ लोक आहेत तिथं ऍडमिट. आणि आता त्यांचा जर खर्च थांबायचा असेल तर आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार बाबाजी काळे यांनी ती जबाबदारी स्वीकारून भले कोणत्याही फंडातून तुम्ही खर्च करा, परंतु ती लोक जगली पाहिजे आणि ती लोक नीट झाली पाहिजे, एवढंच माझी तालुक्याच्या आमदार यांना विनंती राहणार आहे.
कुणी काही केलं त्याला जबाबदार आमदार नसतो. ऐकून घ्या, मुद्दा असा आहे, जर कुणीच काही त्यांना मदत करणार नसेल, सर्वस्वी जबाबदारी पोलीस यंत्रणेची आहे. त्यांनी ते आरोपी शोधावे आणि त्या ठिकाणी त्यांना तो खर्च करायला लावणे ही जबाबदारी आहे आणि त्यांना तो खर्च करायला लावण्या लावण्यासाठी मी नक्की प्रयत्न करेल. इतर सर्व जी गुंडगिरी असेल, इतर सगळे अवैध धंदे असतील किंवा इतर काही ज्या घडामोडी तालुक्यात चाललेल्या आहेत, या सर्व गोष्टीच्या विरोधात मी आहे आणि त्या विरोधातल्या गोष्टी या मंडळींनी जर बंद केल्या नाही तर शासन दरबारी मांडण्यापेक्षा मी स्वतःच त्या ठिकाणी आमदाराला एवढे तरी अधिकार आहेत की आदेश वजा सूचना, सूचना वजा आदेश देणे.
आपल्याला माहिती आहे, खरोशीमध्ये त्या दिवशी रात्री तीन वाजता मारामाऱ्या झाल्या, मग त्याच्यावर औचित्याचा मुद्दा, त्याच्यावर लक्षवेधी झाली नाही का?
मंडळी, तुम्ही आता जी काही दृश्य पाहिलीत ती आहेत Khed पंचायत समितीच्या आवारातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याजवळची. व्हिडिओमध्ये तुम्हाला आजी माजी आमदारांसह सर्वपक्षीय नेते मंडळींचा वावर दिसतोय. आता सर्वपक्षीय नेते मंडळी एकत्र येण्यामागचं कारणही तितकंच जिव्हाळ्याचं आणि सलगीचं आहे. Rajgurunagar नगर परिषदेकडून शहरात करवाढी विरोधात ॲडव्होकेट दीपक थिगळे हे चार दिवसांपासून आंदोलनाला बसले होते. आज त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात आंदोलन स्थगित केलंय. ॲडव्होकेट थिगळे यांचं आंदोलन सोडवण्यासाठी सर्वपक्षीय नेतेमंडळींसह शहरातील विविध संस्था, संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. नेत्यांची भाषणबाजी आटोपली आणि दीपक थिगळे यांचं उपोषण सुटलं. मात्र त्यानंतर शहरात दोन दिवसांपूर्वी झालेल्या एका अपघातावरून माध्यम प्रतिनिधींनी आमदार बाबाजी काळे आणि माजी आमदार Dilip Mohite यांना घेरलं. यात काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विजय डोळस यांनीही उडी घेतली. आता राजकीय नेत्यांमधील जुगलबंदीनं चांगलीच राजकीय धुळवड रंगली. काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विजय डोळस यांनी अपघाताच्या मुद्द्यावरून पोलीस यंत्रणेला लक्ष्य केलं. ते एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी आजी माजी आमदारांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. अपघातग्रस्तांच्या हॉस्पिटलचा खर्च कुणी करायचा या मुद्द्यानं आमदार बाबाजी काळेही बुचकळ्यात पडले. आजी माजी आमदार काय म्हणाले पाहुयात सवाल जवाब या विशेष पॉलिटिकल रिपोर्टमध्ये.
माझी भूमिका हीच राहणार आहे की ज्यावेळेस तालुका प्रतिनिधी संपूर्ण तालुका आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी एक आमदार म्हणून त्यांची आपण नियुक्ती करतो आणि त्यांच्या तालुक्यामध्ये त्यांच्या गावामध्ये अशी अपघाताची घटना जर घडत असेल, बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने माणसाला म्हणून जगण्याचा अधिकार ऑलरेडी या देशामध्ये सगळ्यांना दिला आहे. माझं असं म्हणणं आहे, आता तुम्ही विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने मी तुम्हाला उत्तर देतोय की आता त्यांचा जो काही एका अंदाज तुम्हाला सांगतो, एका वीस वीस बावीस बावीस वर्षाची मुले नऊ लोक आहेत तिथं ऍडमिट, आणि आता त्यांचा जर खर्च थांबायचा असेल तर आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार बाबाजी काळे यांनी ती जबाबदारी स्वीकारून भले कोणत्याही फंडातून तुम्ही खर्च करा, परंतु ती लोक जगली पाहिजे आणि ती लोक नीट झाली पाहिजे, एवढंच माझी तालुक्याच्या आमदार यांना विनंती राहणार आहे.
नाही, पण यापुढे जर तक्रार केली तर तुमचा खर्च करणार नाही असं उद्या कोणालाही म्हणतील एखाद्याचा हप्ता.
ही जबाबदारी आमदार साहेबांनी स्वीकारावी.
आमदार साहेबांची काय, मग ज्यांनी खर्च करायचं सुरुवातीला म्हटलं होतं, ज्या हॉस्पिटलमध्ये ती लोक आहेत ज्यांनी खर्च करायचं म्हटलं होतं त्यांच्यावरती तुम्ही दबाव आणा ना.
हा,
मग तुम्ही पहिलं कसं खर्च करत होते, आता का नाही करत?
आता हे बघा, व्यक्तीच्या स्वातंत्र्य, आता आम्ही आता तुम्ही मगाशी तुम्हीच सांगितलं किंवा आमचा काय कोणाला व्यक्तीला दोष नाहीये, बरोबर ना अण्णा? असं मी एखाद्याला बोलू शकत नाही किंवा अण्णा तुम्ही यांना आश्वासन दिलं, तुम्ही ते आश्वासन पूर्ण करा, मग ही दंगली आणि दादागिरी होईल ना. परंतु याच्यामध्ये सामोपचाराचा मार्ग म्हणून माननीय आमदार साहेब ती नक्की जबाबदारी स्वीकारतील ना खर्च करण्याची, ती त्यांनी स्वीकारली पाहिजे, कारण त्यांच्यावर अपघात झालेला आहे.
शासकीय.
ज्यांच्या मागं कोणी आहे त्यांच्या मागं आमदार राहतील आणि आमदारांनी राहायलाच पाहिजे. हे सर्वसामान्यांचे लोकप्रिय आमदार आहेत ना, मग सर्वसामान्य लोकांची लोकप्रियता कशामध्ये असते? सर्वसामान्यांचे हित जोपासण्यासाठी असते, सर्वसामान्य जगण्यासाठी असते, सर्वसामान्यांची काळजी घेण्यासाठी असते. आम्ही आमचं प्रतिनिधित्व त्यांना करणार कार्य दिले, त्यांनी ती जबाबदारी स्वीकारावी.
आमदार साहेब, तुम्ही आता म्हणालात की तीन दिवसात लक्षवेधी मांडण्याची परवानगी असते. आपण संबंधित त्यावेळी जे अधिकारी कर्मचारी कामावर होते त्यांच्या विरुद्ध लक्षवेधी मांडणार का?
त्यांच्या विरोधातच नाहीये, परंतु Khed, Chakan, Alandi, माळुंगे या सर्व पोलीस स्टेशन बाबत माझी शंका आहे की सगळ्या ठिकाणी फक्त त्यांना तिथं काही महत्वाचं वाटतं अशा ठिकाणी न्याय दिला जातो आणि इतर सर्व जी गुंडगिरी असेल, इतर सगळे अवैध धंदे असतील किंवा इतर काही ज्या घडामोडी तालुक्यात चाललेल्या आहेत या सर्व गोष्टीच्या विरोधात मी आहे आणि त्या विरोधातल्या गोष्टी या मंडळींनी जर बंद केल्या नाही तर शासन दरबारी मांडण्यापेक्षा मी स्वतःच त्या ठिकाणी आमदाराला एवढे तरी अधिकार आहेत की आदेश वजा सूचना, सूचना वजा आदेश देणे, मी तशा पद्धतीने त्यांच्याशी बोलणार आहे. परंतु यापुढे जर ही मंडळी ऐकणारच नसतील आणि जर त्यांच्या पद्धतीने चालणार असतील तर तालुक्यात आमदार या नात्यानं मी त्यांचं चालू देणार नाही, एवढाच शब्द देतो. आणि विजू भाऊंनी आता मुद्दा मांडला की कोणत्याही गोष्टी कशाही घडतील, कुणी काही करत त्याला जबाबदार आमदार नसतो. ऐकून घ्या, मुद्दा असा आहे, जर कोणीच काही त्यांना मदत करणार नसेल, सर्वस्वी जबाबदारी पोलीस यंत्रणेची आहे, त्यांनी ते आरोपी शोधावेत आणि त्या ठिकाणी त्यांना तो खर्च करायला लावणे ही जबाबदारी आहे आणि त्यांना तो खर्च करायला लावण्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. आणि पोलीस यंत्रणा ती जे कोणी आहेत त्यांनी शब्द दिलाय त्यांनी त्या सगळ्या ज्यांना आजारी पडले, ज्यांना लागले त्यांना ती हमी घ्यावी. त्यांना मी तशा पद्धतीनं पोलीस यंत्रणेला पण सांगतो.
शासकीय
असं आहे की जर तक्रार आली नाही तक्रार आली नाही तर जेवढा इन्शुरन्स त्यांनी घ्यायला पाहिजे तेवढा घेत नाही. परंतु माझं या बाबतीत म्हणणं असं आहे की तक्रार येऊ नको, जर अपघात घडला तर पोलिसांचं कर्तव्य आहे की त्याचा योग्य रीतीने तपास करणं, तो कोणी आरोपी असेल त्याला अरेस्ट करणं. आणि राहिला विषय फक्त खर्चाचा, एक तर बऱ्याच वेळा आता त्या जो संबंधित मोटार चालक असतो किंवा ड्रायव्हर असतो तो किरकोळ काय असेल तर तो मी खर्च करतो पण वाद नको, पण इथं गंभीर आहे, त्यामुळे इथं गुन्हा हा दाखल होणारच आहे. आता राहिला भाग खर्चाचा, तर खर्चाच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की त्यांना न्यायालयात दाद मागता येते आणि खर्चासहित सगळं न्यायालय त्या जो आरोपी असतो त्याच्याकडं भरपाई देते. त्यामुळं त्या सगळ्या प्रक्रियेला वेळ आहे. आता गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या सगळ्या प्रक्रिया होती, पण जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत ज्याने अपघात केला तो मोकळा आहे.
परत एखादा अपघात होईपर्यंत प्रशासन वाट बघणार का?
प्रशासनाची जबाबदारी आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की आपण सगळी गावातली मंडळी आहोत, ज्याने अपघात केला तो सुद्धा गावातलाच आहे, त्याच्याकरता चार लोक गेले असेल, त्यांनी पोलिसांच्यावर थोडं प्रेशर आणलं असेल किंवा थांबा आम्ही खर्च करतो, आम्ही आमच्या पद्धतीने करतो, त्याचा अर्थ पोलिसांचा शंभर टक्के दोष आहे असं होत नाही. त्यांनाही या ठिकाणी काम करायचं असतं, कामकाज करायचं असतं, त्यांनाही या ठिकाणी राहायचं असतं, लोकांचं ऐकावं लागतं. आणि शंभर टक्के पोलीस प्रशासन हे काही दोषी आहे असं मी म्हणणार नाही आणि म्हणू नये, कारण असं आहे चोवीस तास आज ड्युटी करत असतात आणि प्रत्येक गोष्टी आपण जर त्याला जबाबदार धरलं तर उद्या पोलीस यंत्रणा सुद्धा नीट काम करणार नाही. त्यामुळं या ठिकाणी व त्या ज्यांचा अपघात झाला ते लोक जखमी, त्यांना न्याय कसा देतील एवढंच पाहणं माझ्या दृष्टीने फार महत्वाचं आहे.
अण्णा, बातमीमध्ये जेव्हा बातम्या आल्या तेव्हा गाड्यांचे नंबर, त्या संबंधित गाडीचा नंबर स्पष्टपणे दिसत होता. आमचं
सगळ्या मला सगळ्या मीडियामध्ये आले, व्हिडिओ क्लिप त्याच्या बाहेर आल्या, सगळ्यांना दिसतंय ना, पण एकट्याला दिसतं सगळ्यांना, पोलिसांना काही दिसत नाही का? त्याच्या त्याच्या पद्धतीने जी काही कारवाई करायची ती त्यांनी करण्याचा प्रयत्न ऍटलीस्ट त्यांना केलेला, परंतु त्याला गुन्ह्याचं स्वरूप कळलं नाही. आता ज्या वेळेला त्याला कळलंय का पोलिसांच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे खरोशीमध्ये त्या दिवशी रात्री तीन वाजता मारामाऱ्या झाल्या, मग त्याच्यावर औचित्याचा मुद्दा त्याच्यावर लक्षवेधी झाली नाही का?